या बातमीचे प्रायोजक आहेत Patel car decor and accessories. Wholesale आणि रिटेल दरात सर्व प्रकारच्या कार ॲक्सेसरीज उपलब्ध. सात रस्ता सोलापूर.
या संविधान बचाव समितीच्या महामोर्चाचं आगमन या ठिकाणी पूनम गेट समोर झालेलं आहे.
मी आपणास विनंती करीत आहे. माजी स्टँडिंग कमिटीचे चेअरमन आठवले साहेब सुद्धा यांना सुद्धा मी संयोजकाच्या वतीने मी विनंती करतो.
राष्ट्रवादी काँग्रेस हॅलो कॉम्रेड मास्तर यांना सुद्धा विनंती आहे, आपण सुद्धा स्टेजवर यायचे आहे.
नम्र विनंती आहे की त्यांनी.
आयोजित केलेल्या भव्य अशा महामोर्चामध्ये सर्व जातीनिहाय पक्षनिहाय संघटनानिहाय फुले शाहू आंबेडकर विचारधारावर.
पहिल्यांदा हात पुढे करा.
आम्ही भारताचे लोक भारताचे एक सार्वभौम समाज धर्मनिरपेक्ष लोकशाही गणराज्य घडवण्याचा व त्या सर्व नागरिकास सामाजिक आर्थिक व राजनैतिक न्याय
सामाजिक आर्थिक व राजनैतिक न्याय विचार अभिव्यक्ती विश्वास
विचार अभिव्यक्ती विश्वास श्रद्धा व उपासना
श्रद्धा व उपासना याचे स्वातंत्र्य
यांचे स्वातंत्र्य दर्जाची व संधीची समानता
दर्जाची व संधीची समानता
निश्चितपणे प्राप्त करून
निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा
देण्याचा आणि त्या सर्वांमध्ये
आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा
व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्राची एकता
व राष्ट्राची एकता आणि एकात्मता
आणि एकात्मता यांचे आश्वासन देणारी बंधुता
यांचे आश्वासन देणारी बंधुता प्रवर्धित करण्याचा संकल्पपूर्वक निर्धार करून
प्रवर्धित करण्याचा संकल्पपूर्वक निर्धार करून आमच्या संविधान सभेत
आमच्या संविधान सभेत आज दिनांक
आज दिनांक सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी
सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी याद्वारे हे संविधान अंगीकृत
याद्वारे हे संविधान अंगीकृत आणि अधिनियमित करून
आणि अधिनियमित करून
स्वतः प्रत अर्पण करत आहोत.
स्वतः प्रत अर्पण करीत आहोत.
जय संविधान.
जय भीम!
जय भीम.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा
विजय असो.
भारतीय राज्यघटनेचा
विजय असो.
भारतीय संविधानाचा जय भीम.
विजय असो. जय भीम.
छत्रपती शिवाजी महाराजांचा छत्रपती शाहूजी महाराजांचा छत्रपती संभाजी महाराजांचा जय भीम.
विजय असो. विजय असो. विजय असो. जय भीम.
जय भीम.
जय भीम.
क्रांतीवीर ज्योतिबा फुल्यांचा क्रांतीवीर ज्योतिराव फुल्यांचा अहिल्यादेवी होळकरांचा अहिल्यादेवी होळकरांचा अण्णाभाऊ साठेंचा अण्णाभाऊ साठेंचा.
विजय असो. विजय असो. विजय असो. विजय असो. विजय असो. विजय असो.